शहनशाह बादशाह शेरे दिल आमचा नेता, मेहरबान कदरदान संग दिल आमचा जेता.
शहनशाह बादशाह शेर दिल आमचा नेता, मेहरबान कदरदान संग दिल आमचा जेता.
तो पत्ता करतो गुल हो, हो तो पत्ता करतो गुल पॉवरफुल.
तो पत्ता करतो गुल पॉवरफुल.
हाय आमचा नेता लई पॉवरफुल.
हाय आमचा नेता लई पॉवरफुल.
शिवडी प्रभाग क्रमांक दोनशे सहामधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अधिकृत उमेदवार सचिन भाऊ पडवळ यांना शिवडीतील जनतेने तेरा हजार पन्नास मतांच्या प्रचंड फरकाने दुसऱ्यांदा नगरसेवकपदी निवडून देत आपला ठाम विश्वास पुन्हा एकदा व्यक्त केला आहे. शिवडीतील नागरिकांच्या विविध समस्या सोडवण्यासाठी, प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी जनतेने खंगीर, लढाऊ, अभ्यासू आणि विश्वासू नेतृत्व म्हणून सचिन भाऊ पडवळ यांची निवड केली. शिवडीतील विकास कामे, नागरी सुविधा, कोळीवाडा, झोपडपट्टी व सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न नेहमी प्राधान्याने मांडणारे नेतृत्व म्हणजेच सचिन भाऊ पडवळ. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे कट्टर समर्थक असलेले सचिन भाऊ पडवळ यांनी सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात आपलं स्वतंत्र स्थान निर्माण केलं आहे. तेरा हजार पन्नास मतांची आघाडी ही केवळ विजय नाही, तर शिवडीतील जनतेचा विश्वास, प्रेम आणि पाठिंब्याची ठाम मोहर आहे. शिवसेनेची मशाल पेटवून ठाकरे विचार जनतेपर्यंत पोहोचवत पुन्हा एकदा ठाकरे बंधूंचे स्वप्न साकार करत बृहन्मुंबई महानगरपालिकेवर भगवा झेंडा दिमाखात फडकवण्यात आला. जनतेने भरघोस मतांनी विजयी करत पुन्हा एकदा शिवडीच्या विकासासाठी सचिन भाऊ पडवळच हवा हे ठामपणे सिद्ध केलं आहे.